नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी मी लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळा उकडून घेतलेला आहे. आता आपण काढून घेऊया, याची साल वेगळी करून घेऊया. छानपैकी साल काढून घेतलेली आहे. आता आपण एक भांडं घेऊया. भोपळा खिसून घेतला तरी चालतो, मी उकडून घेतलेला आहे. आता यामध्ये हे घालूया. आता यामध्ये 2 चमच बेसन पीठ घेतलेलं आहे, ते घेऊया. 2 चमच तांदळाचं पीठ, अर्धा चमच ओवा हातावर चोळून घेऊया. 2 चमच तीळ, अर्धा चमच जिरेपूड, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच हळद. आपल्या आवडीनुसार लाल तिखट घ्यायचं. मी 1 चमच लाल तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर आणि गव्हाचं पीठ. आपल्याला जसं पीठ लागेल तसं घ्यायचं. मी 2 वाटी घेतलेलं आहे. थोडं थोडं घेऊन पीठ मळून घ्यायचं. भोपळ्याच्याच पाण्यामध्ये ते आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण सर्व एकत्र करून घेऊया. अजून थोडं पीठ घेऊया.
थोडंसं तेल घेऊया. आणि छानपैकी मळून घेऊया. मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, मला 1.5 वाटी गव्हाचं पीठ लागलंय. मस्त असं आपलं पीठ मळून तयार आहे. आता छानपैकी पुऱ्या लाटून घेऊया. थोडंसं तेल लावून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये ह्या पुऱ्या तळून घेऊया. आपली पुरी तळल्या गेलेली आहे. आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या बनवून घेऊया. मस्त अशा आपल्या लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.